अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ह्या चिकाच्या वड्या बनवल्यात बघा. दूध मिळतं बघा गाईचं आपल्याला, त्याच्यापासून ह्या वड्या बनवलेल्या आहेत आपण. खूप जुनी रेसिपी आहे ही, आधीही आपल्या चॅनलवर अशीच रेसिपी आहे बघा, पण ती झटपट अशी आहे, पण ही एकदम पारंपरिक अशी रेसिपी आपण बनवली. चला तर मग बघूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय दुधाच्या चिकापासून वड्या. तर चिकापासून वड्या बनवण्यासाठी बघा इथं दूध 1 लिटर दूध मिळालंय मला, त्याच्यापासून आता मी वड्या बनवणार आहे. याच्यामधलं थोडंच दूध मी घेणार आहे. आधी ताटाला मस्तपैकी तूप लावून घेतलं मी, नाही लावलं तरी चालेल, पण मी घेतले लावून. आता बघा याच्यामधलं फक्त पाव लिटरच दुधाचा वापर मी करणार आहे. ते दूध मी घेतलंय काढून वेगळ्या भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये वेलदोडा टाकायचा आहे फोडून मस्तपैकी, बारीक पूड करून टाकली तरी चालेल, मी असाच टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी वडी गोड हवी आहे तितकी तुम्ही याच्यामध्ये साखर वाढवू शकता. मस्तपैकी साखर सगळी दुधामध्ये मिक्स करून घेऊया आपण. आधी साखर मिक्स करून घेतली एका पातेल्यामध्ये बघा आपण आता पाणी ठेवूया थोडंसं, पाणी चांगलं उकळी मारून घेऊया. ते आपण वाफेवरती वड्या करणार आहोत बघा, आणि जास्त वेळ लागत नाही बघा ह्या वड्यांसाठी. बघा पातेल्यामध्ये पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यावरती मी ताट ठेवून दिले ज्याच्यामध्ये मी वड्या बनवणार आहे ते. आता त्याच्यामध्ये साखर सगळी विरघळली दुधामध्ये बघा, आणि सगळं दूध आपण त्याच्यामध्ये आता घालून घेऊया ताटामध्ये. बघू शकताय तुम्ही ताटामध्ये दूध मी घालून घेतलंय. आता गॅस आपल्याला मिडियम टू लो करायचा आहे. याच्यावरती एक झाकण घालून घेऊया आपण, आणि मिडियम टू लो गॅसवर आपल्याला एक 15 मिनिटांमध्ये आपल्याला हे वड्या या वाफवून घ्यायचे. 15 मिनिटं झालेत बघा, मस्तपैकी वडी आपली वाफरली बघा, बघू शकताय तुम्ही. आपण चाकूच्या मदतीने बघूया चेक करून, दूध अजिबात लागत नाही म्हणजे वड्या आपल्या तयार झालेत. गॅस आपण बंद करून घेऊया, पूर्णपणे हे मिश्रण थंड करूया आणि फ्रीजमध्ये सुद्धा एक 10 मिनिटं मी ठेवून देणार आहे. अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. वड्या पूर्ण थंड झालेत बघा, बघू शकताय तुम्ही. मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या एक 10 मिनिटं. आता आपण कट करून घेऊया. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही कट करून घेऊ शकता. मी तर डायमंड पीसमध्ये कट करणार आहे वड्यांचा बघा. खूप मस्त बनतात वड्या. माझ्या चॅनलवर ऑलरेडी एक रेसिपीसुद्धा आहे बघा वड्यांची, पण ती झटपट अशी आहे, तीही तुम्ही बघू शकता. ही आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे.
चिकाच्या वड्या खूप मस्त झालेल्या आहेत बघा. तुम्हीही बनवू शकता. तुमच्याकडे जर चिक मिळत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही वड्या ह्या बनवू शकता. किंवा झटपट वडी बनवायची असेल तर तीसुद्धा लिंकमध्ये मी तुम्हाला ह्याच्यामध्ये देईन, त्याच्यामध्ये तीही वडी तुम्ही बघू शकता कसे बनवायची ती. आता आपण बघा या वड्या कट केलेत ते बघू शकताय तुम्ही. थिकनेस बघा आपल्या वडीचा किती मस्त आलाय. आपण सगळ्या वड्या आता काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही, अप्रतिम अशी आपली वडी बनलेली आहे. सगळ्या कट करून घेतलेत वड्या बघा मी, बघू शकताय तुम्ही, याचा थिकनेस बघू शकताय. खूप मस्त बनलेत ह्या चिकाच्या वड्या. आरामात बघा 8 दिवस तर ह्या फ्रीजमध्ये राहतात. खूप मस्त लागतात. एक तोडूनही तुम्हाला दाखवते मी, बघू शकताय तुम्ही. चवीला सुद्धा एकदम अप्रतिम अशी आपली ही वडी बनलेली आहे. चिकाच्या दुधापासून आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.